आणि कुस्तीला सुरुवात. वाह, नाग सापासारखा फणी काढून घोट्यातून पट काढला. नाग साप जसा घुसतोय तसा गुडघ्यात पट काढला नाही. गुडघ्यात लागलं की छडी टांग बसते, म्हणून घोट्यात पट काढला. याला म्हणतात बुद्धिमानी. बुद्धिमानी. शरीर बलावर सगळं होत नाही. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. रेम्या डोक्याचं काम नसतं या कुस्तीत. मगाशीच वकील साहेबांच्या बाबतीत बोललो, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. खाली बसा. घिस्याला धरण्याचा प्रयत्न चालू आहे, हाताची सांड काढण्याचा प्रयत्न चालू आहे, नौंदर कडून घिस्सा मारण्याचा प्रयत्न. घिस्याचे प्रकार किती हो? पोकळ घिस्सा, धक्का घिस्सा, पाय लावून घिस्सा, नौंदर कडून घिस्सा, फौजदारी घिस्सा, पुट्टी घिस्सा. घिस्याचे प्रकार. कुस्ती ही मल्लविद्या एक स्वतंत्र शास्त्र आहे. दहा दहा वर्षे घासल्यानंतर जरा जरा कळत आहे. गल्लीबोळात पैलवान पाहिलं नसतं, एवढं सोपं असतं. तर अभिजित कटके बरोबर, किरण भगत बरोबर अतिशय तुळशीची कुस्ती. उगत जोडीदार नाही मनजीत सिंग. किरण भगत बरोबर लढला, अभिजित कटके बरोबर लढला. असा तो खालचा पैलवानी तयारीचा आहे. तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अभिजित कटकेची आणि माऊली जमदाडेची कुस्ती झाली होती. त्या कुस्तीला मी निवेदक आणि कॉमेंट्रीकार म्हणून होतो. आणि हो, गदा लोट लावण्याचा प्रयत्न मनजीतचा आणि पंचाचा निर्णय आणि.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी कुस्ती मल्लविद्या चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन दाबण्यास विसरू नका. आपण कोणताही व्हिडिओ चुकणार नाहीत. धन्यवाद.